हाय, मी स्वाती आणि व्लॉग विथ स्वाती मुसळेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघितल्याप्रमाणे लक्ष्मीचे वस्त्र कसे शिवायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. मी अस्तरचा असा अर्धगोलाकार कपडा कट करून घेतलाय, मध्ये पण त्याचप्रमाणे शेप काढून घेतलाय. त्यानंतर आपल्याला ज्या कपड्याचे वस्त्र शिवायचे आहेत तो कपडा मी घेतलेला आहे. रुंदी आणि लांबी आपल्या मनानुसार आपण घेऊ शकतो. आपला जो कळस आहे त्या कळसाच्या साईजनुसार आपण कमी जास्त करू शकतो. रुंदीत कपडा जास्त घेतला तर प्लेट्स जास्त पडतील, ते वस्त्र अजूनच सुंदर दिसतील, म्हणून मी रुंदीत कपडा थोडा जास्त घेतलाय. आणि तुम्ही बघू शकता मध्ये जे मी गोल काढलंय त्यावर मी छोटे छोटे प्लेट्स टाकून घेत आहे. आपण पिननं प्लेट सिक्युअर केले होते म्हणून ते स्टिच करायला पण अवघड जात नाही. बघा, मी व्यवस्थित ते प्लेट सेट करत आहे आणि तिथं स्टिच मारत आहे. असं राऊंडमध्ये ती स्टिच मारून घ्यायची. त्यानंतर मी खाली पण अस्तरला आणि मेन क्लॉथला पकडून अशी एक स्टिच मारून घेत आहे, म्हणजे ते प्लेट्स असे स्टिफ दिसतील. कारण आपल्याला म्हणजे असा घागऱ्यासारखा ड्रेस नाही, फक्त मागे दोरीने बांधायचा अशा प्रकारे ड्रेस हा शिवायचा आहे. तर नंतर जे मध्ये गोल काढलं होतं आपण, त्यासाठी तुम्ही कोणत्याही शेपचा असं वर आकार कट करू शकता. तुम्हाला हवा तो शेप कट करून तुम्ही वरती लावू शकता. मी इथं थोडासा गोलाकार शेप कट केलेला आहे. तुम्ही यू शेप म्हणा, स्क्वेअर शेप म्हणा, तुम्हाला रेक्टँगलमध्ये म्हणा, तुम्हाला जसा शेप तिथं लावायचा आहे, तुम्हाला जसं वरती डिझाईन काढायची आहे त्या पद्धतीने तुम्ही कट करून लावू शकता. तुम्ही बघू शकता मी जे शेप कट केलेला होता त्याला साईडनी एक स्टिच मारून घेतलेली आहे आणि आता जे वस्त्र होतं त्यावर ठेवून तिथं पण स्टिच मारून घेते आहे मी. त्यानंतर त्याची फिनिशिंग अजूनच छान आली पाहिजे म्हणून याला आपण वेगवेगळ्या प्रकारे लेस लावू शकतो. तुम्ही सिंगल लेस लावू शकता, डबल लेस लावू शकता, तुम्हाला जसं हवं तसं या ड्रेसला तुम्ही डेकोर करू शकता. तर तुम्ही बघा मी या ड्रेसला कसं बनवते ते.
यासाठी मी दोन वेगवेगळ्या प्रकारच्या लेस यूज केलेल्या आहेत. एक लेस म्हणजे ही समोसा लेस. ही कोणत्याही ड्रेस आपण शिवला त्यावर ही मॅच होऊन जाते, खूप सुंदर वाटते, म्हणून मी त्याच्या बॉर्डरला ही लेस लावत आहे आणि त्यानंतर मध्ये मी दुसरी गोल्डन लेस लावत आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा जो काठाचा कपडा मी जे इथं कपडा लावलेला आहे या जागी तुम्ही कॉन्ट्रास्ट कपडासुद्धा घेऊ शकता, म्हणजे कॉन्ट्रास्ट कलरचा कोणता तरी काठ घेऊन लावला तरी छान वाटेल. समजा जर मी इथं पिंक कलर लावला असता तेही उठून दिसला असता, पण मी याच ब्लाऊजचा काठाचा कपडा इथं वरती लावलेला आहे आणि जे आपण शेप कट केला होता त्याच पद्धतीनं मी राऊंडमध्ये छानपैकी अशी लेस लावून घेतलेली आहे गोल्डन कलरची. त्यानंतर याच कपड्याला मध्ये पण एक आकार होता, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर मग त्याला थोडं अजूनच हायलाईट करावं म्हणून मी मध्ये पण त्या व्यवस्थित त्याच्या आकारानुसार लेस लावून घेतलेली आहे. तर ते अजूनच सुंदर दिसत होतं. म्हणजे जसं आपण ज्वेलरी घालतो, जशी राऊंडमध्ये खाली ज्वेलरी येते ना, त्या पद्धतीनं ते वाटत होतं. म्हणजे वरती एक हार, त्याच्या खाली एक हार, अशा पद्धतीनं त्याचं लुक आलं होतं. आणि जे खाली आपण प्लेट सिक्युअर केलेले होते त्यावर पण मी अशा पद्धतीनं ती समोसा लेस लावलेली आहे. म्हणजे वरती जी काठाला लावली होती तीच मी खाली काठाला लावलेली आहे. अशा प्रकारे प्लेट्सला छान सेट करत जायचा आणि ती लेस हळूहळू लेस लावत जायची, जसं मी व्हिडिओ दाखवत आहे त्याचप्रमाणे. आणि जे प्लेट्स मागे पुढे होऊ नये म्हणून अगोदर जी आपण शिलाई मारलेली आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही ती शिलाई मारली नाही ना आणि डायरेक्टच जर लेस लावायचं ट्राय केलात तर ती लेस ते प्लेट्स खालीवरी होतील. तर छानपैकी माझी लेस लावणं झालेली आहे. अजून हे वस्त्र कंप्लीटच झाले नाहीत, पण आत्ताच लुक किती छान वाटत आहे. चला, वरचं जे ओपन कपडा होता, जे कपडा दिसत आहे तिथून दोरे बाहेर निघू नये म्हणून त्याला मी एक अस्तर घेऊन त्याला मागच्या बाजूनी पलटी करून फोल्ड करून घेतलेला आहे. आणि ते पण कपडा असा उठून दिसू नये म्हणून त्यावर पण एक लेस लावावी म्हणून मी विचार केला. तर यावर मग कोणती लावावं म्हणून वाटत होतं मला, समोसा लेस लावू का गोल्डन, पण नंतर लावून बघितल्याच्या नंतर मला समोसा लेसच त्यावर छान वाटेल असं वाटलं, तर ती लेस मी लावून घेतलेली आहे. हे वस्त्र कळसाला बांधण्यासाठी अशी एक दोरी मागे लावून घ्यायची. माझ्याकडे दोरी नव्हती म्हणून मी लेसच लावलेली आहे. जे आपण लटकनसाठी दोरी यूज करतो ना ती बेस्ट असते, ती लावून घ्यायची. आणि जेवढा आपला मधला शेप आहे तिथंच तेवढीच ती दोरी सिक्युअर करून घ्यायची, बाकी ओपन ठेवायची, म्हणजे आपल्याला कळसाला व्यवस्थित ती बांधता आली पाहिजे.
अशा प्रकारे छान असं वस्त्र आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटत आहे. त्यानंतर मग वस्त्र तर झालंय, पण एक आपल्याला ओढणी पण लागती, म्हणजे चुन्नी लागती देवीसाठी. तर मी अशा प्रकारे मला जेवढा शेप त्याचा घ्यावा वाटला, तुम्हाला जेवढा हवं आहे तेवढं तुम्ही रुंदी आणि लांबी कट करून घेऊ शकता आणि त्याला छान फोल्ड करून अशी लेस लावली ना, त्याचं लुक एकदम छान वाटतं. चला मग व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला हे वस्त्र कसे वाटले कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.